श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण स्वामी भक्त श्री गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक 185 ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक 185. पुण्याचे आप्पासाहेब सबनीस. पुण्याचे आप्पासाहेब सबनीस श्रीमान गृहस्थ होते, परंतु पती पत्नींना पिशाच बाधा जबरदस्त होती. पिशाच अंगात शिरले म्हणजे 4-4, 8-8 दिवस खाणे पिणे बंद. त्यांनी नाना प्रकारची अनुष्ठाने, गुरुचरित्राचे सप्ते, पंचाक्षर यांचे तोडगे केले, परंतु गुण काही येईना. सर्व उपाय करून थकले. शेवटी त्यांनी असे ठरवले की आता गाणगापूरला जाऊन श्री दत्तांची आराधना करावी. मग 4 माणसांना बरोबर घेऊन ते गाणगापूरला निघाले. तो वाटेत अक्कलकोट लागले. तेथे स्वामींचे दर्शन घ्यावे असे मनात आले. त्या दिवशी महाराज कर्नाळकर यांच्या वाड्यात होते. त्या ठिकाणी जाऊन सबनीसांनी दर्शन घेतले. ती दिव्य मूर्ती पाहून सबनीसांचे डोळे अगदी दिपून गेले. नारळादी फळफळावर पुढे ठेवून चरणी नमस्कार घातले आणि प्रार्थना केली की आम्ही गाणगापूरला व्याधी निरसनार्थ जात आहोत, आज्ञा असावी महाराज. हे ऐकून महाराज म्हणाले, अरे बाबांनो, जाऊ नका, आम्ही राख रांगोळी करून टाकू. असे ऐकून उभयता तेथेच राहिले. 5 वर्ष त्यांनी महाराजांची कडक सेवा केली. ती अशी: ब्राह्मणांकडून पादुकांवरती अभिषेक, गुरुचरित्राचे पारायण, सेवेकऱ्यांना रोज माधुकरी, एक भाकरी आणि एक मोत. त्याचप्रमाणे ती उभयता औदुंबरला प्रदक्षिणा घालीत. प्रथम प्रथम त्यांच्या अंगात असला तो संबंध दांडगाई फार करीत असे. आणि अशा अनुष्ठानाने काय व्हायचे आहे, मी असा बरा जाईन, याचा फडशा पाडीन, मी पिशाच्च होण्याला हाच कारणीभूत आहे, असे नेहमी बडबड करीत असे. अंगात आले म्हणजे महाराजांचे दिव्य दर्शन त्याच्याने घेवत नसे, आरती पाहत नसे. पण जसजशी सेवा होऊ लागली तसतसा तो नरम होऊ लागला.
आता मी काय करू? हा मार माझ्याने सोसवत नाही. पुढे पुढे तर तो रडू लागला. 5 वर्षाच्या सुमारास पिशाच सबनीसांना सोडून गेले. सबनीस आरोग्यप्रद पावले. खूप आनंद झाला त्यांना. पुढे तेथेच ते वकिलीचा धंदा करून राहिले. तो पुन्हा पिशाचाचा उपद्रव होऊ लागला. तेव्हा एक दिवस त्यांनी महाराजांना विचारले, महाराज, पुन्हा पिशाच उपद्रव करते. तेव्हा महाराज म्हणाले, मध्यस्थपणा कशाला करता? हे ऐकून त्यांनी वकिली सोडली आणि वकिलीचा पैसा जो जमा होता तो तत्काळ महाराजांच्या सेवेत खर्च केला. एक दिवस सबनीसांच्या आईने महाराजांची प्रार्थना केली, सरस्वतीला पुत्र नसल्या कारणाने जहांगिरी फुकट जात आहे महाराज. तेव्हा महाराज म्हणाले, होईल मुलगा, जा. असे म्हणून नारळ तिच्या पदरात टाकला. काही दिवसांनी बाईला मुलगा झाला. ते सबनीस नेहमी अक्कलकोटला येत असत. त्यांचे स्वामींचरणी प्रेम जडले. अक्कलकोटाला त्यांनी एक घर विकत घेऊन एका वर्षाची सामुग्री आत भरून महाराजांप्रित्यर्थ त्यांनी ब्राह्मणांना अर्पण केले. नंतर ते समर्थांचे निरंतर भजन पूजन करीत असत. अशी त्यांच्यावर श्री स्वामी समर्थांची कृपा झाली. येथे बखर क्रमांक 185 समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.